प्रेम हे असं करायचं की एकमेकासाठी जगायला आयुष्य कमी पडलं पाहिजे. प्रेमात तर सगळेच पागल होतात, पण स्वतः खास व्यक्तीसाठी पागल होणं म्हणजेच खरं प्रेम असतं. देवाने दिलेलं सगळे आहे आमच्याकडे, फक्त ते घटोडं कुठे बांधून ठेवलं तेच माहीत नाहीये. कुत्र्यामध्ये ट्रकाने जरी साखर टाकली ना तरी तो कधीच गोड होणार नाही. तसंच काही लोकांना कितीही गोड बोला, ते कधीच आपले होणार नाही. तुम्ही चांगलं वागा, लोक नावं ठेवतील. जशाच तसे वागा, लोक लायकीत राहतील. लोकांचं जास्त मनावर नाही घ्यायचं, कारण हा महिनाच बाराचा आहे. अगर जिंदगी शान से जीना है तो थोडा ॲटिट्यूड दिखाना ही पडता है. हवं तसं जगायला आवडतं मला, कारण लोक काय म्हणतील हे ऐकायला थोडी जन्म घेतला मी. एक जरुरी सूचना, जिसको हम पसंद नहीं, कृपया करके अपना नेत्रदान कर देना. जोपर्यंत आहेत तोपर्यंत रोज डीपी बदला. मेल्यानंतर तर एकाच फोटोत लटकायचं, ते पण आपल्या पोराने लावला तर. पहिले लोक तोंडावर टोमणे मारायचे, आताचे लोक स्टेटसवरून टोमणे मारतात. स्वतःमध्ये खुश राहा, दुनियाचं काय, ती तर मतलबी आहे. स्वतःची वाट स्वतःच तयार करा, कारण इथं लोक वाट दाखवायला नाही, वाट लावायला बसले.